Hi, hello friends, how are you? तर आता आपण चाललेलो आहे सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन या ठिकाणी. छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्थानकापासून आता आपण ट्रॅव्हल करणार आहोत आणि आज आपण जाणार आहोत मंगळवार असल्या कारणाने श्री सिद्धिविनायक गणपती बाप्पाच्या दर्शनाला. चला तर आपण माझ्यासोबत ट्रॅव्हलिंगला मेट्रोने.
JVNR station is going to arrive on platform number 2.
आता आपण आलेलो सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन या ठिकाणी, छत्रपती शिवाजी महाराज मेट्रो स्टेशन या ठिकाणी, म्हणजे CST metro station या ठिकाणी. आता आपण थोड्याच वेळात श्री सिद्धिविनायक मंदिर न्यास या ठिकाणी सिद्धिविनायक महाराजांच्या दर्शनाकरिता या ठिकाणी जाणार आहोत आणि अर्ध्या तासाच्या आतमध्ये आपण या ठिकाणी या मेट्रोने सुलभ असा प्रवास केलेला आहे. तर आता आपण थोड्याच वेळात मंदिराच्या इथे जाऊन दर्शन घेणार आहोत. तर त्या ठिकाणी आपल्याला आतमध्ये जर काही शूट करायला भेटलं थोडंफार तर करू, अन्यथा आपण बाहेर आल्यावर एक झलक दाखवणारच आहोत. तर चला तर मंडळी, आता आपण जाऊया सिद्धिविनायक मेट्रो स्टेशनकडून सिद्धिविनायक मंदिराकडे. आपण आलेलो श्री सिद्धिविनायक मंदिर न्यास, प्रभादेवी, मुंबई या ठिकाणी. तर आता आपण थोड्याच वेळ सिद्धिविनायक महाराजांचे दर्शन करण्याकरता आतमध्ये जाणार आहोत. तर चला तर मंडळी, जाऊया आतमध्ये. आपलं सिद्धिविनायक महाराज या मंदिरामध्ये आपण सिद्धिविनायकाच्या दर्शनाकरिता आलो होतो आणि आत्ताच आपण त्या ठिकाणी काही कारणास्तव शूट नाही करू शकत. आता आपण परत सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन या ठिकाणाहून पुढील स्टेशन जे आहे दादर मेट्रो स्टेशन या ठिकाणी जाणार आहोत काही शॉपिंग करता. तिथून आपण आपल्या हाफकिन कर्मचारी वसाहत या ठिकाणी व्हिजिट करण्याकरता जाणार आहोत. तिथून आपण पुढील प्रवासाकरिता आपल्या नालासोपारा या ठिकाणी निघणार आहोत. चला तर मग आता आपण जाऊया दादर मेट्रो स्टेशन. आता आपण ह्या दादर सिद्धिविनायक मेट्रो स्टेशन या ठिकाणी उतरलेलो आहोत आणि उतरत आहोत. तर आता आपण स्टेप 1 म्हणजे वरच्या साईडला आहोत. तिथून आपण आता ग्राउंड फ्लोअर म्हणजे जिथे मेट्रो ॲक्वा लाईन आहे त्या ठिकाणी जाऊन पुढील स्टेशन जे आहे दादर मेट्रो स्टेशन या ठिकाणी आपण उतरणार आहोत. तर सर्व प्रवाशांनी आत्तापर्यंत या मेट्रोला उत्कृष्ट असा प्रतिसाद दिलेला आहे आणि एवढ्या खोलपर्यंत ही मेट्रो बनवणे म्हणजे एक आव्हानात्मक दृष्टिकोन होता आणि ते महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून ते सिद्ध आणि साध्य झालेलं आहे. आता आपण ह्या ॲक्वालाईन मेट्रो स्टेशनच्या दिशेने चाललेलो आहोत आणि हे आपले मित्र निमिष बांदेकर सर यांच्यासोबत आपण आज सिद्धिविनायक मंदिराच्या सिद्धिविनायक बाप्पाच्या दर्शनाकरिता आलेलो होतो आणि अमूल्य असा वेळ त्यांनी आपल्याकरता काढलेला आहे. त्यामुळे आता आपण सुखकर प्रवास या मेट्रोमधून करणार आहोत. पोचलेलो आहोत रामभाऊ बगले मार्ग, बडोदा या ठिकाणी. सांगितल्याप्रमाणे आता आपण आपल्या बालपणीचे निवासस्थान म्हणजे आपल्या आजोळ या ठिकाणी जाणार आहोत आणि त्या ठिकाणाहून आपण पुढील परतीच्या प्रवासाला लागणार आहोत. आपण वेट अँड वॉच ब्लॉग बघत राहा.
Port of the Mumbai या ठिकाणाहून परतीच्या प्रवासाला म्हणजेच आपल्या दादर रेल्वे स्टेशन या ठिकाणी निघालेलो आहोत. तर आता आपण थोड्यात आपले AC local असलेल्या ACने आपण आपल्या मायानगरीत म्हणजेच आपल्या नालासोपारा नगरीमध्ये प्रस्थान करणार आहोत. तर हे आपण आता जे एरियामध्ये आहोत ते म्हणजे परेल विलेजकडून परेल भोईवाडा नाक्याकडे जाणाऱ्या रस्त्यामध्ये आता आपण रॅपिडो बाईकवरतून चाललेलो आहोत.